राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते असलेले राजेंद्र हगवणे यांची सून आत्महत्या करते. सुनेने आत्महत्या केल्याच्या नंतर सासरा फरार होतो. फरार झालेला सासरा हा अजित पवार गटाचा महत्त्वाचा कार्यकर्ता असतो. आता ह्या मुलीने आत्महत्या नाही केली तर तिची हत्या करण्यात आलेली आहे असं तिच्या घरचे म्हणत आहेत. आणि या सगळ्यांवर जेव्हा महाराष्ट्राच्या मुख्य मीडियामध्ये ए बी पी माझाच्या चॅनलवर चर्चा सुरू असते तेव्हा राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा, ज्यांनी खरं तर या प्रकरणामध्ये खूप सेन्सिटिव्हली बोलायला पाहिजे, त्या डिबेट सोडून निघून जातात. कारण की त्यांच्यानंतर मला बोलायचं होतं आणि तुम्ही मला बोलू नाही दिलं याचा त्यांना राग येतो. ड्रामेबाजी करत त्या निघून जातात. या सगळ्या गोष्टींवर आज आपण बोलूया. तुम्हाला हे लक्षात आलंच असेल की Vaishnavi हगवणे नावाची ही मुलगी, हिचा एक वर्षापूर्वी विवाह झाला होता शशांक हगवणे याच्याबरोबर. तिचं लव्ह मॅरेज होतं. ह्या लव्ह मॅरेजमध्ये सासऱ्यांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणावर सोनं, नाणं, गाड्या, पैसे मागण्यात आलेले होते. या लग्नामध्ये सासऱ्यांनी, लव्ह मॅरेज असतानाही सासऱ्यांनी या लग्नामध्ये जावयाला फॉर्च्युनर गाडी दिली, एक्कावन्न तोळे सोनं दिलं आणि दहा किलो चांदीची भांडी दिली लग्नामध्ये. इतकं सगळं झाल्याच्या नंतर प्रत्येक सणाला जावाई सासऱ्याला पैसे मागायचा. त्याच्यानंतर गौरी गणपतीचा सण आला त्यावेळेला सासऱ्यांकडून म्हणजे मुलीच्या वडिलांकडून गौराई मागण्यात आल्या. त्या तुम्हाला माहिती आहे, गौरी किंवा महालक्ष्मी म्हणतात काही भागामध्ये. तर त्यांचे मुखवटे हे सासूरवाडीकडून मिळतात, ते मातीचे दिले जातात. परंतु हे हगवणे कुटुंबांनी म्हटलं की नाही, आम्हाला चांदीचे मुखवटे पाहिजे, चांदीचे मुखवटे देण्यात येतात. हे सगळं झाल्याच्या नंतर ह्या मुलीला या घरामध्ये सतत काहीतरी मागत राहून त्रास देण्यात येतो. जेव्हा ती प्रेग्नंट राहते तेव्हा हे मूल दुसरंच कोणाचं तरी आहे म्हणून तिला अजून जास्त त्रास देण्यात येतो आणि अजून तिच्याकडून काही काही गोष्टी मागण्यात येतात, पैसे मागण्यात येतात. ही मुलगी प्रत्येक वेळेला आपल्या वडिलांना सांगते आता पन्नास हजार पाहिजे, एक लाख पाहिजे. बाप देत राहतो. एकदा या सगळ्या जाचाला कंटाळून या वैशाली हगवणेने आत्महत्येचा प्रयत्न सुद्धा केला होता, जेव्हा ती तीन महिन्याची प्रेग्नंट होती. आणि ती घरी गेली, माहेरी गेली. यावेळेला माहेरच्यांनी खरं तर तिला सपोर्ट करायला पाहिजे होता, जो की केलाच असणार आहे त्यांनी, पण तरी त्यांनी तिला जाऊ दे बाई, तुझं तुझा संसार नीट कर म्हणून परत एकदा सासरी पाठवून दिलं.
इथंच सगळ्यात मोठी चूक झाली. जर तुम्हाला माहीत झालं की पोरीनं आत्महत्येचा प्रयत्न केला, तुम्ही ज्या अर्थी जावायला एवढा पैसा देऊ शकत होता त्या अर्थी तुम्ही तुमच्या मुलीचं सगळं भविष्याची तरतूद करू शकला असतात. याशिवाय तुम्ही तिचे आई वडील होतात तर तुम्ही तिला जाऊ द्यायला नव्हतं पाहिजे. पण ठीक आहे, प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं की आपल्या मुलीचा संसार चांगला चालला पाहिजे, तिने पाठवून दिलं. ज्या मुलीने आत्महत्याचा प्रयत्न केला होता तिला परत तिथे गेल्याच्या नंतर तिला मूल झालं, परत त्रास सुरूच होता आणि नऊ दहा महिन्यामध्ये, आज नऊ महिन्याचं तिचं बाळ आहे, त्या बाळाला त्याच खोलीमध्ये ठेवून तिचा तिची आत्महत्या तिने केली किंवा ती आत्महत्या आहे की हत्या आहे हा प्रश्न आता आहेच, त्याच्यावर चौकशी होईल. ही आत्महत्या नाही असंही म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे हे झाल्याच्या नंतर सासरा पळून गेलेला आहे मोठ्या धीरासोबत, मुलाला घेऊन पळून गेलेले आहेत हे लोक, नऊ महिन्याच्या मुलाला. आता ह्या वैष्णवीचे आई वडील, त्यांचं दुःख तर तुम्ही बघू नाही शकत, इतके भयंकर ते हे झालेले. ते म्हणतात इतकं मारलं, इतकं मारलं, कुत्र्याला पण नाही मारत कोणी, प्राण्याला जनावराला सुद्धा मारत नाही, इतकं मारलं त्यांच्या मुलीला, मारत होते आधीपासून. मुलीचा इथं प्रॉब्लेम हाच झाला की तिला असं वाटलं की आपण आपल्या मनाने लग्न केलं, लव्ह मॅरेज केलं, आता कसं म्हणायचं. अशा वेळेला पालकांची खरोखर गरज असते मुलींना. आणि ज्या अर्थी पालक मुलीचे असे सगळे प्रयत्न झाल्याच्या नंतरही तिला सासरीच पाठवत असतील की नाही नाही तू जास, तू जास, तुला संसार सांभाळायचा आहे, त्या अर्थी सासरचे लोक पण निबर होतात. त्यांना असं वाटतं की हिच्यासोबत कोणीच नाही आहे, हिच्या पाठीशी कोणी नाही आहे, हिला कोणी घेणार नाही आहे, परत इकडेच पाठवणार आहे, त्याच्यामुळे ते प्रचंड त्रास देतात. आणि हेच झालं ह्या मुलीबरोबर. शेवटी तिला जीवन संपवावं लागलं. तिचे काही कॉल रेकॉर्ड्स पण बाहेर येत आहेत, त्याच्यातही ती सांगते की माझ्या तोंडावर थुकली नणंद, मला मारलं, मला खूप त्रास देत आहेत, मी डिव्होर्स घेणार आहे, असं सगळं ती तिच्या मैत्रिणीला बोलत होती. मला याची कल्पना आहे की अशा कितीतरी मुली असतील की आज या फेजमध्ये आहेत, त्यांनी अजून शेवटचा टप्पा ओलांडलेला नाही आहे, पण त्यांच्या पालकांना विनंती आहे माझी की त्यांनी लवकरात लवकर आपल्या मुलींना आधार द्या, त्यांना सांभाळून घ्या. हे सगळं झाल्याच्या नंतर आता जेव्हा ते तर झालं, गुन्हेगारांना पकडायला पाहिजे की नाही, तर गुन्हेगार फरार आहेत. आता हे असं होईल का की जसं वाल्मिक कराडचं झालं, धनंजय मुंडे हे अजित पवारांचे मंत्री, त्यांचा कार्यकर्ता वाल्मिक कराड जो या हत्याकांडात होता संतोष देशमुखांच्या, तो कितीतरी दिवस फरार होता, पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न त्याने निश्चितच केले असणार आहे, केले पण आहेत. आज पण आता हे अजित पवारांचे कार्यकर्ते आहेत, हे फरार आहे, यांना पकडायला इतका वेळ लागतो का पोलिसांना?
जगाला माहिती आहे की पोलिसांकडे अशी ताकद आहे ना की त्या तानाजी सावंतांचा पोरगा हरवला ना तर दोन तासात मंत्र्यांनी तक्रार केल्याबरोबर दोन तासात हवेतल्या हवेत विमान फिरवलं होतं. म्हणजे ह्यांचा पोरगा हवेत विमानात उडतोय हे पोलिसांना कळलं होतं, इंटेलिजन्सला कळलं होतं. आजही इच्छा असेल तर इंटेलिजन्सला कळू शकतं की हे दोघं जण कुठे आहेत, त्या मुलाचं काय केलंय छोट्या बाळाला, का त्यालाही संपवून टाकणार आहे. पण त्यांना अजूनही पकडलेलं नाही आहे. त्यांना पकडल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी पुढे येतील, जे गुन्हेगार आहेत त्यांना न्याय मिळेल. हे सगळं झालं तरी यावेळेला सगळ्यात जास्त गरजेचं आहे ते म्हणजे प्रशासन काय पद्धतीने रिॲक्ट करते. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी अशा वेळेला खूप जास्त पुढाकार घेऊन बोलणं गरजेचं असतं. तर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali chakankar ह्या कार्यक्रम सोडून निघून गेलेल्या आहेत. प्रसन्न जोशी यांचा कार्यक्रम होता, चर्चा होती, बघा काय म्हणतायत ते.
कार्यक्रमात बोलवलं होतं. तुम्हाला माहिती आहे त्यांनी काय आमच्या डिस्कनेक्ट केलंय? त्यांनी असं म्हटलं की या कुटुंबियांशी बोलणं झालं तर लगेच माझ्याशी बोलायला हवं होतं, माझ्याशी नाही बोलत म्हणून त्यांनी आता थेट रुसवा धरलेला आहे. असं कोण वागतंय? महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या प्रमुख रुसतात, चॅनलवर रुसतात, Rupali chakankar रुसतात. इकडे काय?
महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या प्रमुख Rupali chakankar ह्या चॅनलवर रुसतात. चर्चा कशाची चालू आहे की एका मुलीने आत्महत्या केली, त्यासाठी काय करता येईल, कुठल्या तरतुदी आहे, त्यांना काय मदत गेली पाहिजे, आता काय मदत केली पाहिजे, कुठल्या कायदेशीर दृष्टीने मदत प्रशासनाने आणि सरकारने करायला पाहिजे, ह्याच्यावर चर्चा सुरू असताना महिला आयोगाच्या अध्यक्षा रुसतात. ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत की अजून कोणी आहेत हा प्रश्न खरोखर पडलाय. म्हणजे तुम्ही कुणाबरोबर बोलत होता तुम्हाला रुसायला? यांना लगेचच पाय उतार करायला पाहिजे. हे महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून या शोभत नाहीत. महिलांचे प्रश्न आल्याच्या नंतर पेशन्सनीच ठेवायचं असतात. आणि तुम्हाला काय कोणी इन्सल्ट केलेला नव्हता. दहा मिनिटं थांबल्या असता तर तुमची वेळ आलीच असती बोलायची, पण तुम्ही म्हणता की मला बोलू नाही दिलं. किंवा असं आहे का की तुम्हाला ते त्रासदायक होतं, तुमच्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे त्याच्या विरोधात कसं बोलायचं म्हणून तुम्ही हे झालात, किंवा तुमचे अजून काही त्यांच्याशी हे आहेत, नातेवाईक आहेत, मित्र आहेत, कोण आहेत कोण हे सगळे लोक, हाही प्रश्न आहे. आता हे सगळं झाल्याच्या नंतर जर का अजूनही मला असं वाटतं की म्हणजे हे हे सगळं तर आहे, याच्यावर हे होईलच. इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की इतके पैसे मागत असतानाही आईवडिलांनी दुर्लक्ष केलं, तिने एकदा आत्महत्येचा प्रयत्न केल्यावरही दुर्लक्ष केलं. मला या सगळ्या सगळ्या याच्यातनं सांगायचं हेच आहे की अजून अशा वैशाली हगवणे होऊ देऊ नका. अजून अशा कितीतरी मुली असतील की ज्या पुढे काहीतरी खूप चांगलं करू शकल्या असत्या, परंतु आपल्या आईवडिलांना कसं दुखवायचं आणि मग त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न असतो की अरे मुली मुलीचा संसार नाही झाला, लगेचच ती घरी आली, तर ही प्रतिष्ठा वगैरे सगळं खड्ड्यात घाला. तुम्हाला माहीत नाही तुम्ही किती मोठं नुकसान करता. आज ह्या वैशालीच्या आईवडील इतके रडत आहेत, इतके रडत आहेत की त्यांना असं वाटत असेल की बाबा आली असती आमची पोरगी आमच्याकडे तर आम्ही राहिलो असतो. ते सगळं झाल्याच्या नंतर मग त्रास, ते तेव्हा काय उपाय नसतो, म्हणजे आता काय गेलेला माणूस परत नाही येत. हे असे प्रकरणं किती होणार आहे? आणि इथं अशा अजूनही मुली असतील की ज्या घरच्या त्रासामुळे गेलेल्या आहेत, आत्महत्या केलेल्या आहेत. या चॅनलवर मी ही चर्चा का करते आहे, कारण की इथं जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी त्रास दिलाय मुलीला, ते सत्तेमध्ये असलेल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे जे लोक सत्तेत येतात, म्हणजे जे तुमच्या आमच्या पैशातनं ज्यांचा पगार जातो, निदान त्या लोकांनी नैतिकदृष्ट्या बरोबर असणं, त्या लोकांनी आपल्या घरात बायकांना, मुलींना, सुनेला चांगली वागणूक देणं, ही अपेक्षा आपण सगळ्यांनीच केली पाहिजे. तसं तर सगळ्यांनीच असं वागणं गरजेचं आहे, पण इथं जर का सत्तेतल्या लोकांचा प्रश्न येतो तर हे लोक का गप्प आहे? अजित पवार जे त्या लग्नाला गेले ते आज त्याच्यावर काहीही बोलत नाही आहे. त्यांनी लवकरात लवकर सगळं हे बाजूला ठेवून हे लोक कसे सापडतील याच्यासाठी लवकरात लवकर पोलिसांना आदेश दिले पाहिजे आणि ते सगळं लवकर झालं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते.